हाय हॅलो नमस्कार एव्हरीवन. तर कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आणि माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर इकडे बघा आरूचं काय चाललंय, जे पडद्याच्या पाठीमागे तो ड्रेस चेंज करतोय, कारण की तो बोलतो ही माझी चेंजिंग रूम आहे म्हणून. पडदे लावल्यापासून त्याचं हे चाललंय, नुसता पडद्यांसोबत खेळत असतो. आणि इकडे मी केस धुतले होते आणि पटकन आवर पटकन आवर ह्यांचं चाललं होतं, म्हणून मग ड्रायरने केस सुकवले. अर्जंट जेव्हा आपल्या कुठे बाहेर जायचं असेल तर उपयोगी पडतो ड्रायर, पण रोज रोज जर कोणी यूज करत असेल तर नका करू, केस खूप डॅमेज होतात त्यामुळं. तर मला खूप गडबड होती आत्ता, म्हणून मी सुकवले केस पटकन. आणि माझे केस छोटेच आहेत, त्यामुळं काही पाच मिनटं जरी गरम हवा घेतली तरी लगेच ड्राय होऊन जातात केस. तर इकडे माझं झालं होतं आवरून, आरोच आवरायचं चालू होतं, कारण त्याचा मेकअप त्याची गडबड खूप असते कुठं जायचं म्हटलं की. आणि तो खूप एक्सायटेड होता की गार्डनमध्ये जायचं आहे, तर खेळायला काय असेल, कुठं जायचं ह्यासाठी. मग पटपट आवरलं, कारण की लवकर गेल्यावर त्याला पण खेळायला मिळेल खूप वेळ. म्हणून आम्ही अचानकच ठरवलं हे सगळं, ह्या दहा मिनटातच ठरलं होतं आमचं की जायचं वगैरे. पटपट आवरलं आणि आम्ही घरातून बाहेर निघालो. ऊन लागत होतं, कारण की रोज एवढं आभाळाचं वातावरण असतं, इतकं जास्त कडक ऊन नसतं, पण आज आजच होतं. आज आम्हाला बाहेर जायचं तर आज खूपच ऊन पडलं होतं. पण तरी पण मग टोपी वगैरे घातली होती आरूनी आणि रुमाल वगैरे बांधला होता. मी काय नव्हतं पॅक केलं चेहरा वगैरे, कारण जवळ जायचं होतं. आमच्या इथून जवळच आहे, जवळ म्हणजे तरी जवळ नाही, इतक्या जवळ नाही हे गार्डन. आणि उंड्रीच्या आसपास असं कोणतंच हे नाही आहे गार्डन की पाच दहा मिनटात किंवा पंधरा वीस मिनटात आपण जाऊ शकतो मुलांना घेऊन, तिथं खेळू शकतो मुलांना वगैरे, असं काहीच नाही आहे. तर आम्ही आलो होतो, फायनली गार्डनमध्ये पोहोचलो ना. आरू बघा इतका खुश झाला होता, तो उड्याच मारत होता गार्डन बघून. आणि त्याला आठवलं की लास्ट टाईम पण आपण इथं आलो होतो आणि इथं खूप एन्जॉय केला होता, त्यामुळे तो खूप खुश झाला होता, कारण त्याला माहीत होतं की आतमध्ये किती खेळायला आहे त्याला म्हणून. तर गर्दी नव्हती सकाळी सकाळी इथं, लोकं शक्यतो दुपारी चार नंतर जास्त गर्दी होती इथं. तर आता गर्दी नव्हती, मग आम्ही म्हटलं पटपट फोटो वगैरे काढू आणि व्हिडिओ वगैरे करू, खूप लोकं नाही आहेत तोपर्यंत, कारण की सगळे लोकं आल्यानंतर फोटो काढायला पण थोडंसं अनकम्फर्टेबल होतं आणि व्हिडिओ करायला पण. आणि मला तर असं लोकांमध्ये व्हिडिओ वगैरे करायला इतका कॉन्फिडन्स अजून तर अजिबात आलेला नाही आहे. जर हे सुद्धा जरी घरात असले तर मी व्हिडिओ फक्त शूट करते, पण बोलत नाही मी, मग त्याला एक्स्ट्रा साऊंड देते मी. आता इथं पण जर मी डायरेक्ट साऊंड दिला असता, तिथं मी डायरेक्ट बोलले असते तर हा व्हिडिओ अजून छान झाला असता, पण मला खूपच म्हणजे कम्फर्टेबल नव्हते मी, त्यामुळे मी म्हटलं एक्स्ट्रा साऊंड नंतर देईन मी, असा विचार केला. तर चला सगळ्यांनी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आमच्यासोबत एन्जॉय करा.
द्या इकडे बॅग मागे तर पकडा.
चढ ना.
जा मामा.
मी पकडतो रे.
डेंजर नाही, पकड दोन्ही हातानी.
मी धरतो ना. हा, चढ.
चल पप्पा सोबत चल.
मी धरतो ना.
अरे इथपर्यंत तरी जा माघारी ये.
इथं इथपर्यंत जा फक्त, मी पकडतो ना लगेच.
वर नाही पोचायचं. जा लवकर.
नको. हे नाही, हे नाही, पुढं पण नाही.
इकडं इकडं. हे छान आहे पण त्याला जमणार नाही. हे हे
मी आहे कुठं धरायला
ये.
आजा.
अरे ये, पप्पा थांबले तिथं, मी थांबले.
ये.
ये, पकडा पकडा पकडा,
धरते.
जा परत.
जोडीदार पाहिजे होता कोणतरी चांगला.
हं?
जोडीदार पाहिजे होता कोणतरी.
हम्म. गर्दी नाही अजिबात.
होय, तिसरा बरं आहे. या जा, हा जा, ये रे जोरात, मी पकडतो रे.
<laughs>
हा, चला त्या कुठे येऊ घसरगुंडीची ती पाहिजे ती करून टाकू.
चला.
अरे ना, घसरगुंडी तिथं नाही रे.
Come baby.
<laughs>
जा रे खाली. आज नाही ना जा. ह्यातले फास्ट येते भारी. ते कोण मस्त वाला करते. ये. आता कसं
जा, जा, जा परत, जा, जा, जा परत, जा परत.
हळूहळू. नाही पडत.
<laughs>
दीदीला जाऊ दे हळूहळू, मग तुझा.
भरतो.
हळूहळू. हो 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 हो.
हो गया. हा.
गोल गोल फिरायचे.
नाही नाही, तू फक्त उभा राहा जागेवरती, पकड. दोन हाताने पकड.
अरे गोल गोल नाही, तू नाही फिरायचं, फक्त तेच फिरत.
मी फिरवतो रे. असं असतं.
पप्पा असंच ठेवलं असतं.
असं. हम्म लय डेंजर आहे. हा.
कम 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 कम. हळू हळू हळू. अरे हे तर धीरे धीरेच आहे रे. ह्यात तर काही मज्जाच येत नाही दादूला.
आपल्याला चष्मा आहे.
पप्पा दमलेले आहेत. हळू हळू हळू.
का हो कंटाळे का काय?
मम्मी, इथं दोन दोन आहेत.
कंटाळे
मम्मा, इथं दोन दोन आहेत चालायला.
हा हा. तर हे बसले होते एका जागेवर, कारण की त्यांना खूप वेळ उभं राहून राहून कंटाळा आला होता. मग मी त्यांच्याजवळ मोबाईल दिला आणि थोडंसं म्हटलं मी व्हिडिओ करेल, थोडंसं मी पण व्हिडिओमध्ये येते, कारण की कुठे बाहेर गेलं की असं होतं की मीच व्हिडिओ शूट करत असते आणि मग व्हिडिओमध्ये मी कमी येते आणि आरू आणि त्याचे पप्पा जास्त येतात, किंवा हे बाजू दुसरा सगळा एरिया किंवा दुसरं सगळं सीन सगळा येतो, फक्त मी कमी दिसते व्हिडिओमध्ये. आणि हे नाहीत पकडत मोबाईल अजिबात, पण ते आता बसले होते एका जागेवर, म्हणून मी त्यांना रिक्वेस्ट केली की थोडा वेळ तरी मोबाईल पकडा तुम्ही, आमचं शूटिंग करा. आणि मग हे तयार झाले आणि मग त्यांच्याजवळ मोबाईल दिला मी. ते पण बघा त्यांनी दोन मिनटंसुद्धा नव्हता पकडला मोबाईल. आणि आरवचं काही खेळायचं संपत नव्हतं, कारण की ह्या गार्डनमध्ये असं आहे की खूपच खेळायला आहे, खूप म्हणजे प्रचंड खेळायला आहे इथं, लहान मुलांसाठी खूपच छान आहे गार्डन हे. आणि आरव काही इथं कंटाळत नाही काय नाही. आणि आरवने सगळे पैसे वसूल केले आणि खूप एन्जॉय करतोय तो. एवढा म्हणजे बाहेर गेला की कुठे पण, इथेच नाही, आरव कुठे पण जरी बाहेर गेला असेल तरी तो तिथं पुरेपूर पैसा वसूल करतो आणि पूर्ण त्याच्या मनासारखी सगळे एन्जॉय करून घेत असतो. आणि इथे पण त्याने तेच केलं, जे जे त्याला पाहिजे ते सगळं खेळला तो, पप्पा पप्पा मम्मी मम्मी गोड गोड बोलून, आणि जे पाहिजे ते सगळं खाल्लं त्याने, जे पाहिजे ते खाल्लं त्याने आणि खेळून पण घेतलं. म्हणजे पूर्ण एकदम असं असं पाहिजे की पाहिजे ते सगळं एन्जॉय करायला भेटतं. तर तो खूप खुश झाला होता तो. आणि त्याला सोबत कोणतरी पाहिजे होतं खेळायला, म्हणजे ओळखीचं, तर तो अजून त्याने एन्जॉय केला असता. आणि इथे तो घोड्यावर बसला होता आणि गंमत अशी झाली की तो जो दुसरा घोडा होता तो मला खाली करायचा होता, पण तो माझ्याकडून खाली होतच नव्हता पटकन. आणि इथे आरव पण हसायला लागला मला आणि त्याचे पप्पा पण हसत होते, कारण की तो म्हणजे एनर्जी लागत होती त्याला ते प्रेस करण्यासाठी, माझ्याकडून ते प्रेसच होत नव्हतं पटकन. तरी पण मग मी केलं, क म्हटलं चला करते, कारण की व्हिडिओ सुरू होता, त्यांनी मोबाईल पकडला होता. तर मी पटकन मग ते केलं कसं तरी जोर लावून, आणि थोडा वेळ मग आरवला त्याच्यावरती पण खेळू दिलं. आणि त्याला म्हटलं आता उतर बाबा, माझा हात दुखतोय, कारण की ते होल्ड करायला लागत होतं पूर्ण आणि हे नवीनच बसवलेलं आहे, त्यामुळं हे जरा खूपच असं जड लागत होतं खेळायला. तर आरवला म्हटलं बस आता हे नको खेळू, दुसरं काहीतरी खेळ. आणि आम्ही कोणत्या गार्डनला आलो होतो हे तर तुम्हाला सांगायचं विसरलंच. तर हे गार्डन आहे आपल्या कमांड हॉस्पिटलच्या साईडला किंवा मग आर्मी एरियाच्या पुढे गेल्यानंतर हे हे आहे गार्डन, ह्याचं नाव आहे इम्प्रेस गार्डन. आणि ह्या गार्डनमध्ये मी पाठीमागे पण एक व्हिडिओ बनवला होता ह्याच्यावरती, तेव्हा आरो खूप छोटा होता तेव्हा आम्ही गेलो होतो. आणि एक दीड वर्षापूर्वी, म्हणजे जास्त पण पाठीमागे नव्हते गेले, एक दीड वर्षापूर्वी गेले होते. आणि त्याच्यावर मग आत्ता आलो होतो आम्ही इथे. आणि आरू बघा एकदम स्टाईलमध्ये इथं निवांत झोपलाय आणि खेळत होता तो. तर खेळून खेळून फायनली लागली भूक आम्हाला आणि खायचं काम सुरू आहे इकडं, आईस्क्रीम खायचं काम सुरू आहे, ज्यूस पिलाय, आईस्क्रीम खाल्ले, फ्रूट्स खाल्लेत जे इथं कट करून फ्रूट्स भेटतात. आणि इथे आतमध्ये असं आहे की खूप महाग भेटते सगळं.
खूप महाग भेटतं सगळं. आणि लोक इथं काय करतात, जे कोंढव्यातले खूप लोक इथं येऊन बसतात दिवस दिवसभर, मुलांना सोडतात गार्डनमध्ये खेळायला आणि अक्षरशः घरून जेवण वगैरे करून बनवून घेऊन येतात आणि सगळेजण बसून जेवण वगैरे करतात तिथे निवांत. एवढं छान क्लायमेट आहे इथलं आणि खूप छान क्लायमेट आहे इथलं. पण आमच्याही लक्षात नाही आलं की आपण पण पॅकिंग करून घेऊन तिथे जाऊन खाऊयात. आम्ही घरून खाऊन गेलो होतो पळवरून, त्यामुळे आम्ही आम्ही असंच लाईट लाईटली खाल्लं, वडापाव खाल्ला, भेळ खाल्ली आणि मग फ्रूट्स वगैरे खाल्ला, आईस्क्रीम खाल्ले. ह्यात आमचं मग होऊन गेलं. आणि नंतर आम्हाला आतमध्ये गेल्यावर मग लक्षात आलं की काहीतरी बाहेरून पार्सल आणायला पाहिजे होतं खायला म्हणून. पण म्हटलं ठीक आहे जाऊ दे आता नेक्स्ट टाईम. तर इथे आरवला हे पण दिसलं होतं जाता जाता. ॲक्च्युली आमचं सगळं झालं होतं खेळून वगैरे, आरवचं फोटो वगैरे काढून झाले आमचे, व्हिडिओ करून झाला. आणि मग आरवचं चाललं होतं की इथे पण जायचं, तर हे तरी कशाला सोडायचं म्हणून मग परत आरवला आणि ह्यात त्याला खूप एन्जॉय येते. मग इथं तो खेळला आणि इथे त्याला एक फ्रेंड भेटला होता, त्याच्यासोबत त्यांनी खूप वेळ एन्जॉय केली. आणि जो इथला मुलगा होता तो इथे नव्हताच थांबला, त्यामुळे मग आरवला हे पंधरा मिनटाच्या अगदी पाऊण तास तो इथे खेळत होता खूप वेळ. आणि सगळ्यात राहून गेलं म्हणजे एकच राहून गेलं की त्या ट्रेनमध्ये बसायचं होतं आरवला आणि ते काय ट्रेनच्या तिकडे जास्त लोकं गेलेच नव्हते, कारण संध्याकाळी जास्त लोकं येतात. मग ते राहून गेलं बसायचं, कारण तिथे एक दोन सीट बसवत नाहीत, पूर्ण ते लोकं भरल्याशिवाय, सीट त्यांच्या फुल झाल्याशिवाय ते स्टार्ट नाहीत करत. मग ते राहून गेलं खेळायचं आरवचं तेवढंच. बाकी सगळं माझ्या आरवने एन्जॉय केलं आणि पैसा वसूल केला. आणि एकदम पप्पा मला हे पाहिजे, पप्पा मला ते पाहिजे, कारण मी त्याला ओरडते, मी त्याला प्रत्येक गोष्टीत हाला हा करत नाही, पण त्याचे पप्पा त्याला प्रत्येक गोष्टीत ठीक आहे हे तर हे, ठीक आहे ते तर ते, असा लाड आहे. त्यामुळं मग तो प त्यांना मस्का मारत होता आणि त्यांच्याकडून सगळं सगळं वसूल करून घेतलं त्यांनी. आणि जाता जाता लास्ट त्याला हे पण सुरू झालं होतं तेवढ्यातच, त्यामुळं मग म्हटलं मला पाण्यातच बसायचं, पाण्यातच बसायचं. मग ती इथे पण त्याला सोडलं. मग तो हे पण घ्यायला इथंसुद्धा त्याने खूप एन्जॉय केली. आणि तिकडे जिकडे फोटोचं सेक्शन आहे त्या साईडला आम्ही गेलो, तिकडे फोटो वगैरे खूप छान काढले आम्ही फोटो वगैरे. आणि छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ टाकण्यासाठी पण व्हिडिओ पण खूप छान छान केले. आणि आज ह्यांनी खरंच म्हणजे आरच्या पप्पांनी मोबाईल खूप वेळ पकडला आणि मी जसं जसं त्यांना ब बोलेल की माझा हा व्हिडिओ करावं प्लीज प्लीज, पण त्यांनी केले सगळे माझे व्हिडिओ. आणि ते स्वतःहून मला बोलले आज की तुझे आज खूप छान छान फोटो काढू आपण आणि तुझे खूप छान छान व्हिडिओ पण करू आपण. आणि त्यांनी माझे एकदम शॉर्ट व्हिडिओ टाकण्यासाठी खूप छान छान व्हिडिओ काढलेत, तर मी ते रोज अपलोड करेनच एक एक. आणि फोटो पण खूप छान काढले त्यांनी. तर म्हणजे ह्यावेळी त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि खूप एन्जॉय केला आम्ही, खूप छान वाटलं आम्हाला पण छान वाटलं तिथं जाऊन, कारण खूप दिवसांनी गेलो होतो. कारण की आणि असं होतं की आपल्या रोजच्या धावपळीच्या हे जे जीवन आहे ना, टेन्शन, धावपळ, रोजचं काम, सकाळी उठा, काम, हे डेली रुटीन, ह्यातून जर थोडंसं काहीतरी बाहेर जायला पाहिजे आपण, एक्स्ट्रा काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे एक दिवस तरी एन्जॉय करा, जगून घ्या. लाईफ एकदाच आहे, सारखी सारखी नाही आहे. काय सारखं सारखं तेच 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 काम रोजच करायचं आहे, पण आपण लाईफ कधी एन्जॉय करणार?
आपण एकदम फ्री असं फिरणार कधी? हे क्षण आहेत, हे क्षण कधीच परत येणार नाहीत. आणि व्हिडिओ म्हणजे त्यासाठी मी आवर्जून व्हिडिओ केला की आणि खूप म्हणजे पूर्ण दिवस खुश गेला, एकदम खुश गेला. घरात बसून जे असं वाटतं की यार काय करायचं आता, हे काम झालं ते काम झालं तर काय करायचं, किंवा मग खाली जेव्हा आपलं डोकं असतं तेव्हा आपल्या डोक्यामध्ये जास्त विचार येतात आणि मग ते टेन्शन टेन्शन घेऊन आपण विचार करत बसतो दुसऱ्याच तिसऱ्याच गोष्टींचा घरात. पण आज खूप छान दिवस गेला, खूप छान एन्जॉय केलं. तर माझं खरंच सगळ्या ताईंना किंवा जे जे व्हिडिओ बघतात त्यांना सगळ्यांना हे सांगणं आहे की कधीतरी स्वतःसाठी वेळ द्या, फॅमिलीसाठी वेळ द्या. काम तर तुम्हाला रोजच करायचं आहे. कधीतरी फॅमिलीला घेऊन फिरायला जा, एन्जॉय करा. त्यांना पण काय पाहिजे, त्यांना पण कुठल्या गोष्टी छान वाटतं किंवा एक मनमोकळं तिथं जाऊन तिथे जे आपण एकमेकांना टाईम देतो, तिथे जे गप्पा मारतो ते खरंच तिथे खूप छान म्हणजे खूपच छान वातावरण होतं तिथं. तर कुठल्या तरी एखाद्या अशा शांत ठिकाणी कधीतरी आठवड्यातून एकदा तरी फॅमिलीला घेऊन जाऊन तिथे तरी बसा, खूप छान वाटतं. तर इथे चाललं होतं आरूचं गन शूट त्याला करायची होती, लास्ट जाता जाता हे पण करायचं होतं त्याला, हे पण त्यांनी काही सोडलं नाही. मी बोलले ना पूर्ण पैसा वसूल केला आहे माझ्या पोराने. तर त्याला ती गनसुद्धा आवरत नव्हती हातात पकडायला, ती जड असते ना त्यामुळे. पण तरी पण त्याच्या बोलले नाही त्याला करायचं ना तर करू दे, जाऊ देत, आज त्याचा दिवस आहे, जो म्हणेल तो ते केलं आज त्यांनी. म्हणजे सगळंच त्याला खेळून दिलं, काही नाही असं नाही केलं. तर आरवला काही येत नाही ते फुगे फोडायला, पण तरी पण त्यांनी फोडले दोन तीन दोन तीन त्यांनी शूट केलेच. आणि माझं चालू होतं व्हिडिओच करायचं, कारण की मी बघितलं तर ती बंदूक ना अशी एकदम खूप जड लागत होती. मग आरवचे फोटो वगैरे काढले दोन तीन ती गन पकडून आणि त्याने दोन तीन बलून्स पण शूट केले. आणि मग फायनली त्याचे बाप्पा बोलले बास आता खूप झालं, आणि खूप वेळ झाला होता. अगदी आम्ही अकरा वाजता घरून निघलो होतो, तर साडेचार वाजले तरी आम्ही तिथेच होतो. आणि हळूहळू खूप गर्दी व्हायला सुरुवात झाली होती, लोकं खूप यायला लागले होते, आसपासचे लोकं खूप वेळ इथं येतात. आता गार्डन बंद होईपर्यंत इथं थांबतात हे लोकं, एन्जॉय करतात संध्याकाळचं. तर झालं फायनली आमचं ना, आम्ही गेटच्या बाहेर जाणार तेवढ्या तिकडे कारंज्या सुरू झाल्या होत्या. मग परत आम्ही रिटर्न आलोत, परत आम्ही इथे कारंज्यांचा व्हिडिओ केला, कारंज्या बघितल्या, थोडा वेळ तिथे थांबलो. मग आरू परत इथे खेळत बसला किती वेळ, मग तिथे परत आमचा अर्धा तास गेला. आणि मग फायनली भूक लागली होती, मग आम्ही ते ज्यूस पिला. आणि तिथून मग हे बघा इथं माझ्यासमोर फॅमिली बसली, ही अगदी दहा पंधरा लोकं आहेत आणि हे घरून जेवण वगैरे घेऊन आलेत आणि मोठ्या मोठ्या वीस लिटरच्या पाण्याच्या बॉटल पण घेऊन आलेत. आणि ते लोक असं सर्कल करून जेवण खात आहेत घरचं. आणि आत्ता संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. तर म्हणजे अख्खी फॅमिली येऊन तिथे निवांत अशा शांत ठिकाणी बसून जेवण करते. म्हणजे हे आत्ता सध्या आपल्या धावपळीच्या दुनियेत ना खरंच हे म्हणजे एक हौशी लोकं पाहिजेत आणि इंटरेस्ट पण पाहिजे लोकांना की चला बाबा हे रोजचं रुटीन नको, थोडंसं काहीतरी चेंजेस करू म्हणून एन्जॉय करणारी पण लोकं पाहिजेत खरंच फॅमिलीमध्ये. आता खूप छान वाटलं गार्डनमध्ये जाऊन आणि फायनली आम्ही गार्डनच्या बाहेर आलोत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, बाय बाय सर्वांना.